सुरुवातीलाच बातमी क्रीडा विश्वातून. स्वप्नीलनं कांस्य पदक विजय प्राप्त केल्यानंतर थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी थेट संवाद साधलाय. स्वप्नील याच्यासोबत संवाद साधलाय. स्वप्नील कुसाळेच्या पाठीवर कौतुकाची थाप सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मारली आहे. तर स्वप्नील कुसाळे यांनी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी थेट स्वप्नील कुसाळे याच्यासोबत संवाद साधला आणि त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप सुद्धा मारली आहे. तर कुसाळेंच्या वडिलांसोबत फडणवीस यांनी देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधलाय. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कसा संवाद साधलाय पाहूयात. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी थेट स्वप्नील कुसाळे याच्यासोबत संवाद साधला.
देशामध्ये येथील कांबळवाडी येथील प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आज ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवतो, याचा आम्हाला महाराष्ट्राला तमाम सगळ्यांनाच अभिमान आणि गौरव आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे एकोणीसशे बावन्न हेलसिंकी ऑलिम्पिकच्या खाशाबा जाधवच्या कांस्य पदकानंतर बहात्तर वर्षांनी अजितदादा पण आलेले आहेत. अजितदादा हे बहात्तर वर्षांनी आपल्याला हे मेडल मिळाले, त्यामुळे आपल्या सगळ्यांचाच हा गौरव आहे, अभिमान आहे. आणि म्हणून या दोन हजार चोवीसच्या स्पर्धेमध्ये कोल्हापूरच्या आपल्या स्वप्नील कुसाळेने एक इतिहास रचला आहे. त्यामुळे मी राज्याच्या वतीनेच आणि महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने मनापासून आपलं अभिनंदन करतो. अजितदादा, तुम्हाला शुभेच्छा द्या, तुम्ही तुम्ही पण शुभेच्छा द्या ना.
मुख्यमंत्री महोदय, आज खरोखरीच आपल्या महाराष्ट्रातल्या विशेषतः तेरा कोटी जनतेला अत्यानंद झालेला आहे. अतिशय आपण सगळेजण समाधानी आहोत. मी महाराष्ट्र
मध्ये स्वप्नील, तुझ्याबद्दल आम्हाला अतिशय रास्त अभिमान आहे. आज तू मुख्यमंत्री म्हणले तसं बहात्तर वर्षांनी वैयक्तिक स्पर्धेमध्ये तू पदक मिळवलेलं आहे. ह्याच्या आधी आपला एवढा मोठा महाराष्ट्र, आपल्याला महाराष्ट्राबद्दल रास्त अभिमान आहे, परंतु स्वर्गीय खाशाबा जाधवांच्या नंतर अशा प्रकारचं पदक कुणी त्या ठिकाणी मिळवलेलं नव्हतं. आणि आज मात्र महाराष्ट्राचा कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील आमचा कांबळवाडीचा गावचा खेळाडू हा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक दमदार कामगिरी त्या ठिकाणी करतोय. ह्याच्यामध्ये विशेष असं आहे की या प्रकारात पदक जिंकणारा मुख्यमंत्री महोदय स्वप्नील हा एकमेव भारतीय खेळाडू आहे. त्याच्यामध्ये चीनच्या खेळाडूंनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे, युक्रेनच्या खेळाडूंनी रौप्य पदक जिंकलेलं आहे आणि भारतामध्ये दुसरा कुणीही आपला स्वप्नील जर सोडला तर एकाही खेळाडूंनी अशा प्रकारच्या खेळामध्ये कुठलं पदक मिळवलेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे स्वप्नीलला सुरुवातीला विश्वजित शिंदेंनी दोन हजार नऊ ते दोन हजार सतरा कालावधीत चांगलं प्रशिक्षण दिलं आणि त्याच्यानंतर श्री श्रीमती दीपाली देशपांडेंनी त्यांना मार्गदर्शन केलं. मी दीपालीताईंचं आणि विश्वजित शिंदेंना पण खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आज हे सगळं होत असताना आपण ऑलिम्पिक स्पर्धेच्या पूर्वतयारी करता देखील फुल ना फुलाची पाकळी म्हणून पन्नास लाख रुपयाची रक्कम आपण प्रदान केलेली होती आणि एकोणीसाव्या आशियाई स्पर्धेत देखील शूटिंग सांघिक स्पर्धेतील प्रत्येक पदक खेळा विजेता खेळाडूंना पण आपण काही रक्कम दिलेली होती. स्वप्नील, तू आता इकडे ज्यावेळेस महाराष्ट्रात येतील त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आम्ही सगळेजण मिळून राज्याच्या वतीनं तुझा यथोचित सत्कार त्या ठिकाणी करूच, तेही पण आम्ही वाट बघतोय. तू तुझं तिथलं सगळं संपून लवकर त्या ठिकाणी ये. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पूर्वतयारीसाठी तुला आपल्या शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे देखील स्वतंत्र शूटिंग लेनवर तू सराव करत होता. या गोष्टी मला सतत कानावर घालण्यात येत होत्या. आम्ही पण प्रयत्न करत होतो की याच्यामध्ये कुठलीही कमतरता आपल्या इथनं जाणाऱ्या खेळाडूंना भासू नये अशा पद्धतीनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याच्यात तू खरोखरीच चांगलं, आम्ही जे खेळाला अनन्य महत्व देतोय, आम्ही विभागीय क्रीडा संकुल उभी केली, जिल्हा क्रीडा संकुल उभी केली, तालुका क्रीडा संकुल उभी केली आणि आता त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन आणखीन काही पायाभूत सुविधा द्यायच्यात याकरता मुख्यमंत्री, मी, आपले क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आम्ही सगळेजण, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सतत प्रयत्नशील असतो. तू याच्यामध्ये पन्नास मीटर थ्री पोझिशन प्रकारात चारशे एकावन्न पॉईंट चार इतके गुण मिळून कांस्य पदक संपादन केलेलं आहे आणि त्या कामगिरीबद्दल खरोखरीच तुझ्या आईवडिलांच्या बद्दल पण आम्हाला अभिमान आहे, तुझ्या विश्वजित शिंदे आणि दीपाली देशपांडे यांच्या बद्दल पण, प्रशिक्षकांच्या बद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि तुझ्याबद्दल देखील आम्हाला खूप अभिमान आहे. महाराष्ट्राचा आम्ही इतके दिवस शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पण त्या महाराष्ट्रामध्ये आमचा स्वप्नील देखील त्यांनी सगळ्यांचं एक खऱ्या अर्थाने स्वप्न साकार करण्याचं काम केलेलं आहे. याचा खरोखरीच आम्हाला कौतुक आहे. तुला लाख लाख शुभेच्छा. तुला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून आमच्या सर्व बाबतीतलं सहकार्य राहील ही खात्री आणि विश्वास मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं तुला देतो.
धन्यवाद सर.
अभिनंदन पुन्हा एकदा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
अजितदादा, एक स्वप्नील कुसाळेने रौप्य पदक
हो, ही खात्री आणि विश्वास मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने तुला देतो. अभिनंदन पुन्हा एकदा. धन्यवाद.
याच्यामध्ये अजितदादा, एक स्वप्नील कुसाळेने रौप्य पदक जे सिल्वर आहे ते झिरो पॉईंट वन ने हुकलंय त्याचं,
हो, बरोबर आहे.
म्हणजे झिरो पॉईंट वन ने हुकलंय, म्हणजे त्याची कामगिरी एकदम तेज आहे आणि एकदम शूटर नेमबाज, महाराष्ट्राचं नाव लौकिक करणारा हा स्वप्नील, याचं पुन्हा मी अभिनंदन करतो. आपल्या दीपाली देशपांडे आणि विश्वजित शिंदे यांचे अभिनंदन, त्यांच्या वडिलांचं, आईवडिलांचं, पालकांचे अभिनंदन, त्याला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचंच अभिनंदन या ठिकाणी करतो. खरं म्हणजे स्वप्नील, तुला कांस्य पदक मिळाल्याने तेरा कोटी जनतेच्या चेहऱ्यावर तू हास्य उमटवलं आहेस, त्यामुळे सगळे लोक खुश आहेत आणि यासाठी राज्य सरकारच्या वतीने जे जे काही सहकार्य करायचं अजितदादा देखील आता आपल्या मनोगतात त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि यामध्ये आपल्या राज्याचा एक होतकरू नेमबाज खेळाडू यांनी राज्याची मान उंचावलेली आहे. आपल्या सरकारच्या वतीने देखील अजितदादा यांना आपण एक कोटी रुपये यांना आपण घोषित करू. आणि
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वप्नील कुसाळेंच्या वडिलांसोबत संवाद साधलेला आहे, पाहुयात.
नमस्कार सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा सर, नमस्कार.
स्वप्नीलनी देशाचे नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं.
Thank you sir, thank you. तुमच्याशी हो साहेब, नमस्कार. मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय, कारण तुम्ही अगदी अगदी आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय, आमचं अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला एकोणीसशे बावन्नमध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
आनंद वाटला. हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं.
हो सर.
त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर साहेब.
येस, आम्ही आता वाट पाहतोय स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir.
हां,
बरोबर आहे अगदी. नक्की आम्ही येऊ.
येस, सगळ्यांना घरच्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
नक्की येतो. मलाही आनंद आहे त्यांचं. हो साहेब, मलाही अगदी आनंद आहे की मला म्हणजे स्वप्नीलनं देशाचं नाव रोशन केलं, तिरंगा त्यांना फडकवलेला आहे, याचा मला आनंद वाटतो.
येस येस येस, खूप शुभेच्छा, धन्यवाद, Thank you.
Thank you sir.
नमस्कार सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा सर, नमस्कार.
तर स्वप्नील कुसाळे याला दोन कोटीचं इनाम जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या संदर्भात घोषणा करण्यात आली आहे. स्वप्नील कुसाळे यांनी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. त्यानंतर राज्य सरकारकडून दोन कोटीचं इनाम स्वप्नील कुसाळे यांना जाहीर झालंय. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून ही घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारकडून स्वप्नीलचा गौरव करण्यात आला आहे. तर स्वप्नील कुसाळे यांनी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावल्यानंतर त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट स्वप्नील कुसाळे याच्यासोबत संवाद साधला. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वप्नील कुसाळे यांच्या वडिलांसोबत संवाद साधला आणि राज्य सरकारकडून महाराष्ट्र सरकारकडून स्वप्नीलचा गौरव केला गेलाय. स्वप्नील कुसाळे याला दोन कोटीचं इनाम जाहीर करण्यात आलंय. तर स्वप्नील कुसाळे याचं राज्य सरकारकडून सुद्धा कौतुक करण्यात आलंय. ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कांस्य पदक पटकावलं आणि त्यानंतर स्वप्नील कुसाळे याच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. महाराष्ट्र सरकारकडून सुद्धा स्वप्नीलचा गौरव करण्यात आलाय. तर स्वप्नीलनं हे यश मिळवल्यानंतर स्वप्नीलच्या पालकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
घरी त्यांच्या मातोश्री आपल्यावर बोलण्यात आहेत. अ, काकी, अ, काय सांगाल की अ, स्वप्नीलला पहिल्यांदा पदक मिळालं आणि हे वैयक्तिकरित्या पहिलं आहे, काय वाटतं आपल्याला?
स्वप्नीलला त्याच्या कष्ट मेहनत घेतल्यामुळं त्याला प- मिळाले आणि आम्ही त्याला आशीर्वाद, परत शुभेच्छा, मेहनत त्याची असं त्याला दिले.
अ, तुम्हाला कसं वाटतं, तुमच्या बंधुरांना वैयक्तिकरित्या म्हणजे खाशाबा जाधवनंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात बहात्तर वर्षांना पदक मिळवलं, तुमच्या काय अशा अपेक्षा आहेत?
खूप अभिमान वाटतो मला आणि कोल्हापूरवासियांसाठी तर ही खूप आनंददायी बातमी आहे की खाशाबा जाधवानंतर हे दुसरं गोल्ड आपल्याला ऑलिम्पिक मेडल भेटत आहे. तर मला पण माझ्या भावांचा स्वप्नीलचा खूप अभिमान वाटतो की ते आपल्या कुटुंबियासाठी नाही तर पूर्ण देशासाठी त्यांनी आज ऑलिम्पिक मेडल घेतलेलं आहे आणि त्यांचे देशवासियांचे पूर्ण आशीर्वाद त्याच्या पाठीशी होते आणि पूर्ण माऊली पांडुरंगाची पण त्याची भक्ती होती, त्याचे पण पाठीशी होते. त्या पाठीशी त्यांच्या सगळ्या श्रद्धेमुळे ह्या सगळ्या गोष्टी आज त्याला ब्रॉन्झ मेडल भेटला.
अ, आई, तुम्ही नाशिकला त्याच्या प्रॅक्टिस बघायला जात होता का कधी?
हो, जायतो की. नाशिकला आम्ही जायतो, रात्रीचं ट्रेन जायतो, सकाळी उतरतो, मग तो रायफलमध्ये खेळायचा आणि मग आम्ही बघायचे. तो फर्स्ट.
तुम्हाला त्याचा सराव करताना काय वा उणीव वाटत होतं काय, का तुम्हाला काय वाटत होतं का त्याला काय सांगावं असं?
नाही नाही, काही वाटत नव्हतं. चांगला खेळता म्हणून त्याला आम्ही आशीर्वाद देतो, असंच खेळत जा, असंच पुढं चालत जा असं बोललो.
आज राधानगरी तालुक्यामध्ये तुमचं नाव असं उ- उंचावलं आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल काय अभिमान आणि काय सांगावं वाटतंय?
त्याचा अभिमान आम्हाला खूप खूप सारा आनंद वाटला. डोळ्यातनं हसू आले आनंदाचे आणि त्याला आम्ही शुभेच्छा दिल्या.
आज मुख्यमंत्री स्वतः फोन केला होता, तुम्हाला काय वाटतं की मुख्यमंत्र्यांनी तुमच्या मुलग्याचं अभिनंदन केलं, तुम्हाला कसं वाटतं?
अभिनंदन केले खूप खूप सारे आम्हाला.
तुला कसं वाटतं की मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः अभिनंदन केलं? आणि
हां, मी मुख्यमंत्री सी एम साहेबांचं खूप आभारी आहे की त्यांनी आज घरी फोन लावून त्यांनी शुभेच्छा दिल्या, कारण ही खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी आज दादाला आज ब्रॉन्झ मेडल ऑलिम्पिकमध्ये मिळालं आणि सर्व सर्व सगळीकडून शुभेच्छा येत आहेत, फोनद्वारे येत आहेत, सगळे भेटायला प्रत्यक्ष येत आहेत. तर मी सर्वांचा ऋणी आहे, सगळ्यांचा आभारी आहे.
हे होते स्वप्नीलचे भाऊ आणि आई. या घरामध्ये आता पाहत असाल तर सगळ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केलेली आहे. त्याचबरोबर स्वप्नीलचे वडीलही शुभेच्छा स्वीकारण्यासाठी गर्दी करत आहात, गर्दीमध्ये हे गेलेले आहेत. हे स्वप्नीलच्या वडिलांना बोलण्यासाठी वेळ नाही, प्रत्येकाबरोबर इतके त्यांच्याबरोबर माणसं तर हे झालेले आहेत आणि प्रत्येकजण शुभेच्छा देत आहे. स्वप्नील जरी पॅरिसमध्ये असला तरी त्याच्या वडिलांच्यावर वर्षाव, शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी राधानगरी तालुक्यातून सगळ्यात जास्त माणसं येत आहेत आणि सगळे नेते मंडळी स्वप्नीलचं अभिनंदन करण्यासाठी त्यांच्या वडिलांची भेट घेत आहेत. सर, तुम्हाला एक सर एकच प्रश्न की स्वप्नीलनं आज हे घेतलं, कांस्य पदक घेतलं, त्याचबरोबर देशाचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव उंचावलं. आपणाला स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी फोन केला, काय याविरुद्ध प्रतिक्रिया?
खरोखर मी या ठिकाणी समाधानी आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पण मगाशी मला फोन केला, बरोबर आहे. गेले चौदा वर्ष स्वप्नीलचा जो हा खडतर प्रवास आहे त्याच्या नेमबाजीचा, त्यांना अगदी अतिशय प्रामाणिकपणे आपलं काम केलेलं आहे नेमबाजीतला सराव, आणि प्रत्येक वेळी एक आदर्श युवक असं मी समजेन. माझा मुलगा आहे तो भाग वेगळाच, पण या देशातल्या प्रत्येक युवकानं मग तो नेमबाजी करो, कुठलाही खेळ खेळो, कुठलाही उद्योग करो, प्रत्येकानं आपलं प्रामाणिकपणे काम केलं तर तो नक्की आपल्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतो याचा मला ठाम विश्वास आहे. आणि स्वप्नील ते करत गेला. भले आम्ही, आमचं परिवार सिंपल आहे, आम्ही साधी माणसं आहोत. या गेममधला जो खर्च आहे तो किती मोठा खर्च आहे मला नंतर नंतर समजू लागलं. कारण ज्यावेळी त्याचं सिलेक्शन झालं नेमबाजीमध्ये त्यावेळी मी काय विचार केला की हा आता गेम आहे नेमबाजी, शासन बघतंय, शासन त्याला बंदूक वापरायला देतं, त्याला छेरे देतात, काडतूस देतं आणि आपल्याला काय ताण नाही आहे असं मला वाटायचं. पण नंतर ज्यावेळी त्यातला खर्च मला समजत गेला त्यावेळी मात्र माझी बी पीची गोळी सुरू झाली. कारण मुलग्याची तिकडनं फोन आला की माझ्या अंगावरती साहेब शहारे यायचे, आता पैसे द्यायचे कुठले?
कारण आज त्यानं जे काय नाव मिळवलं त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
हो, हे हे आता मी पूर्ण समाधानी आहे.
बीपीची गोळी चालू जरी झाली तर काय वाटतं? काय
दोन हजार पंधरा साली दोन हजार पंधरा साली त्याला नोकरी लागली, म्हणजे पंधरा साली त्याला राष्ट्रीय गेम्सचं सुवर्णपदक, रौप्य पदक मिळालं. राष्ट्रीय गेम्स नावाची स्पर्धा आहे ती झाली केरळमध्ये.
त्यावेळी त्याचं वय होतं कमी, तो कमी वयात असून पण तो ओपन गेमला खेळला, ओपनमध्ये खेळला आणि त्यावेळी तो ओपनमध्ये खेळून त्यानं दोन नंबरचं पदक घेतलं, त्याची देशामध्ये वाहवा झाली. लगेच सहा महिन्यामध्ये त्यानं एशियन चॅम्पियनशिपमध्ये पण दोन सुवर्णपदकं घेतलीत आणि त्यामुळं तर रेल्वेने त्याला लगेच जॉईन करून घेतलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं माझ्या
तर स्वप्नील कुसाळेच्या या यशानंतर त्याच्या मित्रमंडळींमध्ये सुद्धा आनंद दिसतोय. या मित्रमंडळींसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूया.
स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदक मिळवलं आणि महाराष्ट्राबरोबर देशामध्ये त्याने नाव, आपल्या देशाचं नाव उंचवलं. आम्ही सध्या आहे का कांबळवाडी गावामध्ये स्वप्नील कुसाळेच्या घरी. त्याची आजी आहे आपल्याबरोबर. आजी, नातवानं हे कांस्य पदक मिळवलं, कसं वाटतंय?
आनंद झाला, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला.
आनंद झाला. त्याचबरोबर स्वप्नीलबरोबर असणारे मित्रही आहेत. तुम्ही त्याच्याबरोबर कुठं आणि कसे होता, काय काय केलं?
अ, स्वप्नीलची आणि माझी अ, एकत्र क्रीडा प्रबोधिनी बाल्य सांगली येथे आमची दोघांची निवड झाली. खेळाची सुरुवात हे दोन हजार आठपासून झाली. तर एक वर्ष आम्हाला बेसिक ट्रेनिंग हे सांगली क्रीडा प्रबोधिनी देण्यात आलं. नंतर बालेवाडीमध्ये आम्हाला अ, त्या ते त्याने शूटिंग गेम निवडला आणि मी ॲथलेटिक्स गेम निवडला. त्यातून त्याने चांगलं करिअर आज दोन हजार आठ ते दोन हजार चोवीसपर्यंत चांगलं करिअर करत आलेलं आहे. मागच्या वर्षी अझरबैजान येथे त्याने वर्ल्ड चॅम्पियनशिप मेडल घेतल्यानंतरच मला खूप म्हणजे आनंद झालेला की एक ऑलिम्पिकला आपल्याला फिक्स यावर्षी मेडल लागणार आहे. गेले एक महिना झालं अ, अ, जाहिरातीच्या मा माध्यमातून मी स्वप्नीलचे कंटिन्यू करतो की आपल्याला ही मेडल फिक्स आहे. चार दिवसापाठीमागचा लास्ट कॉल झालेला तेव्हा म अ, त्यानेही सांगितलेलं की पॉझिटिव्हली हा शब्द त्यानं मला मेसेजमध्ये वापरलेला, त्यामधून खूप आनंद आहे आणि एक अभिमानानं सांगेन आमचा मित्र ऑलिम्पिकमध्ये पदक विजेता आहे. धन्यवाद.
इतके दिवस स्वप्नीलबरोबर तुम्ही रूममेट म्हणून होता, तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटतं आणि तो पॉझिटिव्ह होता का सगळ्या गोष्टीत?
स्वप्नीलचं आम्ही सांगलीपासून म्हणजे आम्ही दोघांनी गेम शूटिंग निवडला, त्याचं नाशिकला गेला, मी कोल्हापूरला आलो. त्यानंतर जसं त्याने नाशिकमधून जसं शूटिंग चालू केलं, त्यानंतर त्यानं भरपूर चांगला प्रवास पण केला, खडतर प्रवास पण केला. त्यासाठी तो म्हणजे इव्हेंट म्हणजे पहिल्यांदा त्यानं टेन मीटर केला, त्यानंतर फिफ्टी मीटर प्रोन केला, नंतर थ्रीपीत गेला. त्यात तो जसा थ्रीपीत गेला तसा तो म्हणजे चांगल्या ह्याच्या प्रॅक्टिसच्या जोरावर चांगला वाढतच गेला आणि त्यानं वर्ल्ड चॅम्पियनला मेडल मारल्यानंतर आम्हाला खूप अभिमान वाटला. आमच्या बॅचचे म्हणजे मी हा आहे, हा प्रफुल्ल आहे, आम्ही दोघंजण त्याच्यासोबत होतो. तर आमच्या बॅचचे अनिकेत जाधव म्हणून आपला फुटबॉलपटू आहे, तो मी, स्वप्नील कुसाळे हे आम्ही सोबतचे बॅचमेट आम्ही. तर आमच्या आम्हाला अभिमान आहे की अनिकेत जाधव पण आज चांगल्या पदावर का खेळतोय आणि स्वप्नील कुसाळेनं आज आमच्यासाठी म्हणजे मी त्याला माझ्या लहान भावाच समजतो आणि मला तरी खूप अभिमान आहे की त्याने माझ्या, मी अक्षरशः दोन दिवसापासून असं फक्त देवाला नवस बोलायचं राहिलं होतं की देवा माझ्या भावाला एवढं मेडल लागू दे, एवढ्यापर्यंत मी त्याच्या ह्याच्यावर आहे आणि त्याच्या कष्टाचं आज त्याला चीज मिळालं, याबद्दल खूप खूप अभिमान आहे आम्हाला त्याचा.
अ, हे होते स्वप्नीलचे मित्र आणि आजी. यांना जो आनंद झाला आहे तो कसाही सांगता येत नाही, कारण एका मित्रांतर नवस केला होता आपल्या मित्राला प पदक भेटू दे यासाठी. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.